Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूया, तो म्हणजे काय तर ब्लाऊजची फिटिंग. तर बघा, ज्या वेळेस आपल्या कोपऱ्यापर्यंत बाही असते ना, तर अशा वेळेस आपली ब्लाऊजची फिटिंग ना परफेक्ट येतच नाही, टीप सरळ येत नाही, मुंढ्यातले जॉईन खालीवर होतात, फिटिंगला बरोबर बसत नाही, मुंढ्यामध्ये चुन्या येतात, फुगा येतो, एवढंच नाही तर शोल्डर सुद्धा उतरतं. तर आपल्याला असं वाटतं की फिटिंग म्हणजे फक्त फिटिंग टाकतानाच चुका होतात, तर असं नाही. जेव्हा फ्रंट पार्ट रेडी होतो आणि आपला बॅक पार्ट रेडी होतो, त्यानंतर आपण शोल्डर कशा पद्धतीने जोडतो, बाही कशी जोडतो, त्यानंतर सरळ ब्लाऊज करून कुठले मेजरमेंट्स घ्यायचे असतात, त्याला आपण चेकिंग टाइम म्हणतो. म्हणजे चेक करत करत कुठले पार्ट चेक करत करत स्टेप बाय स्टेप पुढे जायचं असतं, तर हे आपल्याला माहितीच नसतं आणि खरं तर त्यामुळे आपला ब्लाऊज चुकतो, म्हणजेच फिटिंगची लाईन सरळ येत नाही. तर फिटिंग कशी टाकायची, छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग कशा पद्धतीने टाकायचं, हुकलूक पट्टीपासून कसं कशा पद्धतीने किती अंतर सोडायचं, सो हे सगळं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि एवढंच नाही तर दंडघेर. सो आज मी तुम्हाला शोल्डर जोडण्यापासून बाही कशी जोडायची आणि परफेक्ट फिटिंग कशी टाकायची तर हे सांगणार आहे. जर तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित लक्ष देऊन आणि महत्त्वाच्या tips and tricks note down करून ठेवा किंवा त्या फॉलो करून जर ब्लाऊजला परफेक्ट म्हणजे फिटिंग टाकली तर ती नक्कीच परफेक्ट येईल. म्हणजे फिटिंगची लाईन सुद्धा सरळ होईल, मुंड्यातले जॉईंट खाली वर होणार नाही आणि एवढंच नाही तर फिटिंगला सुद्धा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल आणि कोपऱ्यापर्यंत बाही असेल तरी सुद्धा इथे कुठेही काहीही कोळा वगैरे होणार नाही. सो अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी ब्लाऊजला फिटिंग नक्कीच टाकता येईल. ठीक आहे, तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता की एवढा ब्लाऊज आपला ऑलरेडी इथे स्टिच झालेला आहे. ते म्हणजे काय तर ब्लाऊजचा फ्रंट पार्ट रेडी आहे. इथे पुढे एका साईडला गळ्याला खूप सुंदर अशी स्टोनवाली लेस सुद्धा लावलेली आहे. त्यानंतर याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सुद्धा रेडी झालेला आहे. भरपूर सारा डीप आहे, तर तो असं जरी वाटत नसतं तरी स्टिच करताना भरपूर म्हणजे घातल्यानंतर तो बराचसा डीप होणार आहे. त्यानंतर इथे छान असं आपण वर्क केलेला आहे बाहीला.
मोराचा पॅच वगैरे लावून म्हणजे साडीच्या काठाला वगैरे मॅच व्हावा या पद्धतीने. सो अशा पद्धतीने हे सगळं रेडी आहे. आणि सगळ्यांचा म्हणजे ब्लाऊज कटिंगचा, फ्रंट पार्ट स्टिचिंगचा, बाही डिझाईनचा, त्याचबरोबर बॅकनेक डिझाईनचा, त्या सगळ्यांची व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. जर तुम्हाला यापैकी एखादा व्हिडिओ बघायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून ते व्हिडिओज तुम्हाला लगेच मिळून जातील. आणि यानंतर आता आपल्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे फिटिंग. आता फिटिंग टाकताना सगळ्यात पहिली स्टेप असते ती म्हणजे आधी शोल्डर जोडणं. तर बघा, बऱ्याचदा शोल्डर व्यवस्थित जोडलं जात नाही आणि त्यामुळे ब्लाऊजची उंची एक तर कमी होते, एक तर जास्त होते. सो तसं होऊ नये त्यासाठी सगळ्यात आधी ब्लाऊजचा बॅक पार्ट ह्या पद्धतीने सरळ ठेवून घ्यायचा. त्यानंतर तुमच्या ब्लाऊजची जी काही उंची असेल तर त्याची मार्किंग करायची. तर ह्या ब्लाऊजची उंची आहे 14. तर बघा मग मी इथे 14 इंचाला चॉकने एक मार्किंग करून घेते. सेम तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आणि साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन राहतंय, म्हणजे तेवढं मार्जिन जिथे आपण मार्किंग करतोय तर बरोबर त्यावरच आपल्याला इथे खरं तर टीप मारायची असते शोल्डर जॉईन करताना. आता ती मार्किंग केल्यानंतर लेसमधला स्टोन आपल्या जरा शिलाईमध्ये येणार आहे, म्हणजे सुईच्या खाली मशीनच्या खाली तो यायला नको, नाहीतर मशीनची सुई पण तुटते आणि मशीनला पण भरपूर सारा प्रॉब्लेम्स येतो छोटे मोठे. सो त्यामुळे मग आधीच व्यवस्थित ते जे काही मधले स्टोन आहे ना तर ते मी इथे काढून घेते. तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजला लेसला जर स्टोन असतील तर जिथे जिथे आपली शिलाई येणार असते तिथले तिथले स्टोन काढून घ्यायचे. तर बघा दोन्ही साईडचे मी काढून घेतलेले आहेत कटरच्या साहाय्याने व्यवस्थित कट करून. ठीक आहे, आता बॅक पार्ट सरळ ठेवला, मार्किंगही केली. त्यानंतर त्यावर आपल्याला आता फ्रंट पार्ट ठेवायचा आहे उलटा, म्हणजे लक्षात राहू द्या एक पार्ट सरळ त्यावर दुसरा उलटा, आणि जिथे आपण मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच मार्जिन ठेवत इथे आपल्याला खरं तर शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर बघा मग शोल्डर देताना आता आपल्याला स्टार्टिंगला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. त्याचबरोबर पूर्ण शोल्डरला सुद्धा डबल टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून शोल्डर व्यवस्थित पॅक होतं आणि तिथून त्याचे धागे वगैरे निघून किंवा शोल्डर उसवण्याचे वगैरे चान्सेस राहत नाही. सो बघा एकदम परफेक्ट असं शोल्डर जोडलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा शोल्डर सुद्धा आपण जोडून घेऊयात आणि इथे सुद्धा स्टार्टिंगला एंडिंगला डबल टिप द्यायची आहे, व्यवस्थित लॉक करायचं आणि संपूर्ण शोल्डरला सुद्धा डबल टिप देऊन घ्यायची. खरं तर आता इथून पुढे संपूर्ण स्टिच करताना मी जिथे जिथे सांगते तिथे तिथे तुम्ही सुद्धा आठवणीने डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, सो बघा मग एकदम प्रॉपर परफेक्ट असं फिनिशिंग सहित खरं तर आपण इथे दोन्ही साईडचे शोल्डर जोडून घेतलेले आहे. शोल्डर जोडल्यानंतर इथे किंचितसं एक्स्ट्रा होतं तर ते कट करून व्यवस्थित सेट करून घ्यायचं. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा एक लाईन एवढं तरी एक्स्ट्राच आहे तर ते सुद्धा व्यवस्थित कट करून आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता दोन्ही साईडचं शोल्डर एकदम व्यवस्थित आपलं सेट झालेलं आहे, जोडून सुद्धा झालेलं आहे. आता ते मोजून दोन्ही सेम आहे की नाही तर ते आपल्याला चेक करायचं आहे. तर दोन्ही पण एकदम व्यवस्थित परफेक्ट सेम आहे. आता आपल्याला बाही जोडायची आहे.
तर बाही जोडण्याच्या आधी बघा या पद्धतीने आपल्याला बरोबर हुकपट्टी सेंटरला ठेवून कुठपर्यंत कमरचा साईड येतोय तिथे मार्किंग करायची. बरोबर वरच्या साईडला सुद्धा किती पार्ट एक्स्ट्रा आहे तिथे सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा करायचं. फक्त लूप पट्टीला 1 इंचाची लूप पट्टी सोडून सेंटरला ठेवायचं आहे आणि मग बघा इथे मार्किंग करून घेतलं. ठीक आहे, तुम्हाला कटिंगच्या वेळेसच मी सांगितलं होतं की आपण जेवढं वरती पोर्शन असतो तेवढाच खाली सुद्धा मार्क करत असतो, त्यानंतर तो कटिंग करत असतो. ठीक आहे, आणि जी काही लाईन अशी तिरकी जाते तर ती आपण सध्या ड्रॉ केलेली आहे, आपण लगेच कट करणार नाहीये. आणि इथून मार्किंग केलेली आहे बघा, जेवढं एक्स्ट्रा आहे ना तेवढं या पद्धतीने त्या शेपला बरोबर मुंड्याला मॅच करत कट करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण इथे किंचित कट करूयात. आणि असं पण ते जॉईन केलं जातं साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट, त्यामुळे ते एखाद दोन लाईन एक्स्ट्रा असतंच, तर ते बाही जोडण्याच्या आधी चेक करून कट करून व्यवस्थित मॅच करून घ्यायचं. आता बघा या पद्धतीने जर ठेवलं तर एकदम परफेक्ट असं व्यवस्थित काटोकाट आपलं आलेलं आहे. ठीक आहे, कुठेही वरखाली वगैरे काहीही नाहीये साईड पार्टचं. आता यानंतर आपण बाही जोडायला इथे सुरुवात करूयात. सो हा जो काही पार्ट आहे तर हा सध्या मी साईडला ठेवून घेते आणि ही बाही आहे. तर बघा खोलगट भाग आपल्याला पुढे घ्यायचा आहे, तर दोन्ही पण स्लीव्ज व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडनी आपण ठेवून घेऊयात, एक इकडच्या साईडला आणि दुसरी दुसऱ्या साईडला. खरं तर मध्ये पॅच लावल्यामुळे ती स्लीव्ज आपली इथे व्यवस्थित फोल्ड होत नाहीये जास्त तरी. तर आपण काय करूयात की ती जी काही आपली स्लीव्ज आहेत म्हणजे बाही आहे तर ती सरळ ठेवूनच आपण जरी बाहीची मार्किंग केली बाही लांबीची तरी चालेल. फक्त आपल्याला माहितीच आहे की खोलगट भाग पुढे असतो. आता इथून मार्किंग करायची आहे, तर 10.25 आपली बाही होती तर उरलेल्या याच्यावर मी मार्किंग केलं, मार्किंग आतल्या साईडला पण केलं आणि सेंटर पॉईंटचं सुद्धा सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा सेंटर पॉईंट मार्क केला आणि बाही लांबीची सुद्धा जिथपर्यंत मार्किंग आहे तेवढं केलं आणि तीच मार्किंग आतल्या साईडला सुद्धा आपण करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता इथे मी काही कट मारणार नाही, बऱ्याचदा कट्स मारले की तिथून धागे निघतात आणि स्लीव्ज लगेच निघण्याचे चान्सेस असतात. सो त्यामुळे आता आपल्याला हा पार्ट इथे सरळ ठेवायचा आहे. यावर आपल्याला बाही जी आहे तर ती उलटी ठेवायची आहे, पण ती जोडण्याच्या आधी आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे की ती बाही आपल्याला बरोबर पुरत आहे की नाही. सो बरोबर शोल्डर आणि बाहीचा सेंटर एकमेकाला आपल्याला खरं तर इथे मॅच करायचा आहे. बघा बाही या पद्धतीने उलटी ठेवली, खोलगट भाग बरोबर पुढे घेतलेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला इथे चेक करायचं आहे की आपली बाही व्यवस्थित आपल्याला पुरत आहे की नाही ते. ठीक आहे, तर बघा मग एकदम परफेक्ट अशी आपल्याला बाही पुरत आहे. याचाच अर्थ आपला आतापर्यंतची ब्लाऊजची कटिंग आणि आपण जे काही शिवलेलं आहे तर ते एकदम परफेक्ट असं स्टिच केलेलं आहे, त्यामुळे एक लाईन सुद्धा पुढे मागे काहीही झालेलं नाहीये. ठीक आहे, सो चला मग आता आपण बाही जोडायला इथे सुरुवात करूयात. तर बघा बाही जोडताना आता आपण बाही लांबीची जी काही मार्किंग केली होती त्यानंतर जेवढं मार्जिन उरलेलं आहे तेवढंच मार्जिन पकडत आपल्याला इथे ही बाही जोडून घ्यायचं आहे. अजून महत्त्वाचा एक पॉइंट आहे तो म्हणजे बाही जोडताना कुठलाच पार्ट अजिबात खेचायचा नाहीये, ना खालचा पार्ट ना बाहीचा पार्ट, कारण की दोन्ही पण पार्ट हे गोलाकार आहे आणि गोलाकार पार्ट हा स्ट्रेचेबल असतो, तो ओढला ताणला की तो ताणला जातो. मग अशा वेळेस काय होतं की आपण खूप ताणून ताणून जर का ते स्टिच केलं तर आपली बाही किंवा खालचा पार्ट कुठला तरी एक्स्ट्राचा येतो आणि एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करतो आणि मग फिटिंग टाकतो आणि त्यामुळे होतं काय की आपल्याला ब्लाऊज परफेक्टच बसत नाही. तुमचे बरेच कमेंट्स असतात ना, इथे खेचल्यासारखं होतं, तिथे खेचल्यासारखं होतं, मुंड्यात खेचल्यासारखं होतं. सो त्याचं रिझन हेच आहे की तुम्ही बाही खेचून लावतात, एक्स्ट्राची कट करतात आणि त्यामुळे आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येतो. सो तसं होऊ नये त्यासाठी तुम्ही इथे बघू शकतात, मी तुम्हाला अतिशय सावकाश दाखवत आहे की मी ती किती काळजीपूर्वक खरं तर ही बाही इथे जोडत आहे, कारण आपलं मार्जिन सुद्धा एकसारखं येणं तितकंच गरजेचं आहे. कारण आपण नुसतं गडबडीत जर का बाही जोडली तर मार्जिन कमी जास्त सुद्धा होऊ शकतं. आता इथे तुमच्या लक्षात येईल की आपण इतकं प्रॉपर परफेक्ट असं जोडलेलं आहे की आपला बाही आपल्याला अजिबात कमी पडलेली नाहीये आणि 1.5 इंच मार्जिन असेल तर छातीचा चौथा भाग ही बाहीची घडी टाकायची, तर कटिंगच्या व्हिडिओत मी सांगितलेलं आहे. आणि 2 इंच जर मार्जिन पकडलं तर अर्धा इंच आपल्याला बाहीच्या घडीत एक्स्ट्रा घ्यायचं असतं. ठीक आहे, बाही जोडल्यानंतर मुंड्यातले जॉईंट आणि हा पार्ट व्यवस्थित एकावर एक येत आहे की नाही तर ते चेक करून घ्यायचं. तर ते एकदम परफेक्ट असं येत आहे. आता आपण सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची स्लीव्ह सुद्धा इथे जोडून घेऊयात. तर बघा, ही स्लीव्ह जोडताना सुद्धा आपल्याला खोलगट भाग पुढे येईल याची काळजी घ्यायची, बाही बरोबर उलटी ठेवायची, एकदा चेक करून घ्यायचं आहे की ती आपल्याला व्यवस्थित पुरत आहे ना, कुठे काही कमी जास्त तर होत नाहीये ना. आणि मग बाही लांबीची जी काही मार्किंग केलेली आहे बरोबर त्याच लेवलमध्ये तेवढंच मार्जिन पकडत पकडत आपल्याला खरं तर इथे ही बाही जोडून घ्यायची आहे. इथे हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा काय होतं की बाही लांबीची मार्किंग न केल्यामुळे बाही एकतर मापानुसार कमी होते किंवा जास्त होते. सो तसं होऊ नये त्यासाठी ती व्यवस्थित चेक करून लावायची आहे. हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर डिझाईनची बाही असेल तर सेंटर मॅचच झाला पाहिजे, म्हणजे डिझाईन बरोबर सेंटरला येईल. आता इथे सुद्धा आपण पॅच वगैरे लावलेला आहे, त्यामुळे तो पॅच एकदम व्यवस्थित परफेक्ट सेंटरला येणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सो बघा मग किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ही बाही इथे जोडून घेतलेली आहे. सो फायनली दोन्ही स्लीव्हज आपल्या इथे जोडलेले आहेत. साईड पार्ट आणि ते व्यवस्थित एकावर एक येत आहे की नाही तर तेवढं आपल्याला इथे चेक करायचं आहे. तर ते किंचितसं येत नव्हतं, सो एकदम एक लाईन आतून मी एक टीप मारून घेते इथे, जेणेकरून व्यवस्थित आपलं फिटिंग येईल, कारण की बाही किंचितशी एका साईडला एक्स्ट्रा झालेली आहे, त्यामुळे मग ती किंचितशी तशी होऊ शकते. तर ते मार्जिन कमी जास्त झाल्यामुळे होतं, फिटिंगच्या वेळेस आपण ते व्यवस्थित करून घेऊया. ठीक आहे, आता दोन्ही स्लीव्ज परफेक्ट लावून झाल्यानंतर दोन्ही स्लीव्जला आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. आता मी पुन्हा सांगते की मी ब्लाऊज स्टिच म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जिथे जिथे सांगते की डबल टिप द्यायची आहे तर तिथे तिथे तुम्ही आठवणीने डबल टिप द्यायची आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज व्यवस्थित रेडी होतो तर तो लवकर खराब होण्याचे सुद्धा चान्सेस राहत नाही. सो इथे स्लीव्हजला सुद्धा आपल्याला डबल टिप द्यायची असते, शोल्डरला सुद्धा द्यायची असते, तर तिथे सुद्धा आपण इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे. फ्रंट पार्ट स्टिच करताना सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला डबल टिप द्यायची असते, तर तिथे तुम्ही सुद्धा आठवणीने डबल टिप देऊन घ्यायची असते. सो बघा मग प्रॉपर असं आपण दोन्ही स्लीव्ज फायनली लावून घेतलेल्या आहेत. एवढंच नाही तर डबल टिप सुद्धा देऊन झालेली आहे. ठीक आहे, आता आपल्याला ब्लाऊजला टाकायची आहे फिटिंग. फिटिंगच्या आधी ब्लाऊज सरळ असताना आपल्याला साईडने एक टीप मारून घ्यायची असते, जेणेकरून आपली फिनिशिंग छान येते आणि आपल्याला साईड पार्टला इंटरलॉक करण्याची गरज पडत नाही. तर बघा मग ह्या पद्धतीने आता आपल्याला कडेकडेने एक टीप मारून घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही टीप मारताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर बाही आणि मुंड्यातले जॉईंटचा जो काही पार्ट आहे आतला तर तो एक तर खाली किंवा एक तर वरती आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, एक खाली एक वरती असं करू नका. आणि बघा इथे जे काही एक्स्ट्रा होता ना फक्त आपण मार्किंग केली होती बघा, कट केलं नव्हतं, तर ते आता कट करायचं. ठीक आहे, तर बघा किती परफेक्ट असा आपला हा पार्ट आलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा हे व्यवस्थित बरोबर जी काही मार्किंग आहे ना तर त्यावरच ठेवून घ्यायचं आहे. आणि मग एकदम प्रॉपर बरोबर तिरका आपण जशी मार्किंग केली होती ना सेम त्याच अंदाजाने खरं तर आपल्याला इथेही जोडून घ्यायचं आहे आणि कुठलाच पार्ट खालीवर होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि महत्त्वाचं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे वर खाली होणार नाही इथले जॉईंट, तर याची सुद्धा आपल्याला काळजी खरं तर इथे घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण हे जोडून घेतलेलं आहे. ठीक आहे, स्टार्टिंगला एंडिंगला डबल टिप सुद्धा देऊन घ्यायची आहे. आणि यानंतर आता इथे सुद्धा जे काही एक्स्ट्राचं किंचितसं आहे तर ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे फिटिंगला प्रॉब्लेम येत नाही. फिटिंग टाकण्याच्या आधी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट असते. ठीक आहे, तर इथपर्यंत I hope so तुमच्या लक्षात आलं असेल. आता ब्लाऊज आपण उलटा करून घेऊयात आणि आता खरं तर आपल्याला ब्लाऊजला टाकायची आहे फिटिंग, ती सुद्धा एकदम परफेक्ट. ठीक आहे, तर बघा हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, कारण हे थोडं जरी वरखाली झालं तरी आपली फिटिंग कमी जास्त होऊ शकते, म्हणजे एक लाईनचा जरी फरक पडला तरी सुद्धा. आता बघा इथे सेंटर पॉईंटची आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे बरोबर, आणि हुक पट्टी आणि लूप पट्टी बरोबर सेंटरला मॅच करायची आहे. आता खरं तर हुक पट्टी तर बरोबर आपल्याला इथे सेंटरला ठेवायची आहे आणि लूप पट्टी तर नेहमीप्रमाणे 1 इंचाची जी काही एक्स्ट्रा आहे तर ती सोडून आपल्याला सेंटरला ठेवून घ्यायची आहे. साईड पार्ट सुद्धा व्यवस्थित प्रेस करायचा आहे. आणि बघा ह्या पद्धतीने ठेवल्यावर इथे एक पिन लावली, वरच्या साईडला सुद्धा एक पिन लावूयात जेणेकरून आपली फिटिंग एकदम परफेक्ट यावी. खरं तर त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे.
आता यानंतर आपण याला मार्किंगला सुरुवात करूयात. तर बघा, सगळ्यात आधी छातीचा चौथा भाग, तर हुकपट्टीपासून टेप ठेवायचा आहे आणि 8.75 इंचाला मार्किंग करून घेऊयात. 35 साईज होती ना त्या पद्धतीने. दुसऱ्या साईडने सुद्धा 8.75ची मार्किंग करायची आहे, पण लूप पट्टी 1 इंचाची सोडून टेप ठेवायचा आणि मग 8.75ला मार्किंग इथे करून घ्यायचं आहे. खरं तर इथे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा तुम्ही लक्षात राहू द्या आणि फॉलो सुद्धा करायचा आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग घेतला, बरोबर. आता सेम त्याच पद्धतीने कमर जेवढी असेल त्याचा सुद्धा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे आणि तो सुद्धा बघा हुकपट्टीपासून टेप ठेवायचा आहे बरोबर. आणि मग मी इथे 7.25 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. खाली पण ती मार्किंग थोडीशी करायची म्हणजे टीप टाकताना प्रॉब्लेम येत नाही. आणि त्यानंतर लूप पट्टीच्या साईडने काय करायचं आहे, लूप पट्टी जी काही 1 इंचाची आहे तर ती सोडून टेप ठेवायचा आहे आणि मग आपल्याला इथे 7.25 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, इथे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा आपण लूप पट्टीवरच डायरेक्ट टेप ठेवतो आणि मग आपली फिटिंग संपूर्ण चुकते, सो तसं होऊ देऊ नका. त्यानंतर दंडघेर आहे 10, तर त्याचे निम्म होतं 5, तर 5 इंचाची इथे मी मार्किंग करून घेतली. सेम तीच मार्किंग आता आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे. तर बघा ते व्यवस्थित इथे प्रेस करून सेंटर पॉइंट व्यवस्थित मॅच करत ठेवायचं आणि मग इथे 5 इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता हे तीनच पॉईंट फिटिंगसाठी इम्पॉर्टंट आहे, तर ते आपण इथे मार्क करून घेतले. त्यानंतर आता फिटिंगचा मुंडा जो आहे ना तर तो एकदा चेक करायचा आहे. तर कस्टमरच्या ब्लाऊजवरून घेतला होता तर तो 7.75 होता, तर इथे सुद्धा तो एकदम परफेक्ट असा 7.75 येत आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा एकदा मोजून घेऊयात, ते इथे सुद्धा व्यवस्थित 7.75 आलेला आहे. म्हणजेच आपलं एकदम परफेक्ट अशा आतापर्यंतचं कटिंग, मार्किंग, स्टिचिंग सगळंच आहे. त्यानंतर आता हे दोन पॉईंट आपल्याला जॉईन करत इथे फिटिंगची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. खरं तर इथे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. सो बघा, तुम्ही म्हणता फिटिंगची लाईन सरळ येत नाही, तर तुम्हाला आता कळेलच की किती परफेक्ट अशी लाईन आलेली आहे. हे दोन पॉईंट जॉईन केल्यानंतर आता बाहीचा आणि जी काही आपल्या छातीचा चौथा भागाचा पॉईंट होता तर ते दोन पॉईंट आपल्याला इथे मॅच करून घ्यायचे आहे बघा. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की किती परफेक्ट अशी आपली फिटिंगची लाईन आलेली आहे, एकदम सरळ, अजिबात अशी तिरकी वगैरे आतमध्ये, मुंड्यातला पार्ट आतमध्ये एक तर बाहेर असं कुठेही काहीही झालेलं नाहीये. ठीक आहे, आता तोच पॉइंट आपल्याला वरच्या साईडला सुद्धा इथे मॅच करायचा आहे. तर बघा किती प्रॉपर असं खरं तर इथे आपण लाईन ड्रॉ करून घेत आहोत आणि ते खरं तर ना खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा दोन्ही पण आपली लाईन एकदम परफेक्ट अशा आलेल्या आहेत. आता आपण जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता बघा महत्त्वाचं म्हणजे टीप मारताना स्टार्टिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. त्यानंतर आपण जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपली टीप येईल याची सुद्धा खरं तर आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित खरं तर आपली इथे टीप मारून झालेली आहे.
आणि शेवटी सुद्धा आपण डबल टिप देऊन इथे लॉक केलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे फिटिंगची, बरोबर त्यावरच इथे टीप मारून घेणार आहोत. मुंड्यातले जॉईंट वगैरे एकदम परफेक्ट असे येणार आहेत, अजिबात खालीवर होणार नाहीये. इथे सुद्धा डबल टिप देऊन लॉक करून घेऊयात. सो बघा मग फायनली खरं तर आपली दोन्ही साईडनी परफेक्ट अशी फिटिंगची लाईन इथे झालेली आहे, त्यावर टीप सुद्धा मारून झालेली आहे. आता त्याच्या साईडने सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा टिपा मारून घ्यायच्या होत्या, 2 2 3 3, तर त्या सुद्धा आपण इथे मारून घेतलेल्या आहे, तुमच्या इथे लक्षात येईलच. आणि फायनली आपला हा ब्लाऊज इथे एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे. सो आपण तो सरळ करून घेऊयात. आणि बघा आता सरळ केल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल की इथे फिटिंगची लाईन वगैरे एकदम प्रॉपर सरळ आलेली होती आणि सरळ म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा खरं तर एकदम मस्त अशी आलेली आहे. आणि खरं तर एकदम छान प्रॉपर असा आपला इथे डिझायनर पैठणी साडी म्हणा किंवा काठपदर साडीवरचा हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. खूप सुंदर, खरं तर इतका सुंदर डिझायनर ब्लाऊज आहे का खरं तर यामुळे ना आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. तर फिटिंगची लाईन तर मी तुम्हाला दाखवतेच, बघा किती प्रॉपर सरळ आलेली आहे दोन्ही सुद्धा साईडची आणि जवळून लुक सुद्धा दाखवते. फायनली आपला खूप सुंदर असा प्रिन्सेस ब्लाऊजचा हा डिझायनर ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे. प्रिन्सेसचा पफ वगैरे एकदम परफेक्ट आलेला आहे. त्याचबरोबर फिटिंगची लाईन सुद्धा इतकी मस्त आलेली आहे की ब्लाऊज फिटिंगला खरंच एकदम परफेक्ट असा बसणार आहे. त्याचबरोबर याच्या स्लीवची डिझाईन सुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त मोराची बनवलेली आहे, जे काठाला आणि साडीला छान असं मॅच व्हावं. पुढे गळ्याला सुद्धा एक मस्त डिझायनर लेस लावलेली आहे, त्यामुळे तर म्हणजे पुढचा पार्ट सुद्धा खूप सुंदर दिसतोय खरं तर. आणि म्हटल्याप्रमाणे याचा पफ सुद्धा परफेक्ट आलेला आहे. बाही छान असे अरीवर्कची डिझाईन म्हणजे बनवायची असते तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकतात. आणि अशी बाही जर तुम्हाला स्टिच करायची असेल तर त्याचा व्हिडिओ मी आधी ऑलरेडी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओज बघून परफेक्ट असा ब्लाऊज कसा स्टिच करावा, त्याचबरोबर अशी छान प्रॉपर फिनिशिंग सहित डिझायनर बाही कशी बनवावी तर याची सुद्धा नक्कीच आयडिया येईल. त्यामध्ये मी तुम्हाला अतिशय सावकाश कशा पद्धतीने सेंटरला डिझाईन वगैरे मॅच करायची, कशा पद्धतीने ती लेस वगैरे लावायची, ते पॅचेस कसे ॲडजस्ट करायचे डिस्टन्स सहित, तर हे सगळं डिटेल मी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर याचा बॅक पार्ट सुद्धा खूप सुंदर आहे, जरा वेगळ्या पद्धतीचा मटका गळा आहे, वरून गोलाकार शेप आहे, जसं आपण बोटनेकमध्ये डिझाईन बनवत असतो, पण ही बोटनेकमध्ये नाहीये. तर हा म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर गळा भरपूर सारा स्प्रेड होणार आहे, भरपूर आपण डीप घेतलेला आहे, असा जरी दिसत नसेल तरी तो घातल्यावरच कळणार आहे. आणि यापेक्षा अजून डीप जर घ्यायला गेलो असतो तर शेप व्यवस्थित आला नसता, कारण की बोटनेक नाहीये, तर आपल्याला शोल्डर आणि गळा रुंदी दोन्हीही म्हणजे मीडियमच घ्यायचं होतं. जर खूप घेतलं असतं तर खूप शोल्डर उतरण्याचे चान्सेस राहिले असते, गळा सुद्धा खूप लूज पडला असता. सो त्यामुळे या डिझाईनसाठी एवढा गळा सफिशियंट आहे. सो फायनली खूप छान डिझायनर ब्लाऊज रेडी झालेला आहे. सो असा ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन, याचं कटिंग स्टिचिंग सगळंच.
सो आजचा व्हिडिओ बघून तर तुम्हाला फिटिंग कशी करायची हे सुद्धा नक्कीच लक्षात आलं असेल. सो असं छानसा डिझायनर ब्लाऊज नक्कीच रेडी करा किंवा अशा ब्लाऊजची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकतात. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला हा डिझायनर ब्लाऊज नक्कीच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, तर बघा मग खरं तर आज मी तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे तर ते सगळं अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर फिनिशिंगच्या टिप्स सुद्धा, कारण माझं नेहमीच म्हणणं असतं की तुम्ही ब्लाऊज शिवा, कटिंग करा किंवा बाही डिझाईनची असो किंवा बॅकनेक डिझाईनचा असो, पण ते परफेक्ट असं फिनिशिंग सहित येणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. सो मी तुम्हाला प्रत्येक वेळेस महत्त्वाच्या टिप्स ट्रिक्स सहितच शेअर करत असते, डिझाईन असो किंवा काही पण असो. सो त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, नक्कीच परफेक्ट फिनिशिंग सहित तुमची डिझाईन असो ब्लाऊज असो नक्कीच रेडी होईल. ठीक आहे, सो आज मी जे शिकवलेलं आहे त्या पद्धतीने नक्की करून बघा आणि जर त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.